मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
आज काय काय स्पेशल आहे?
तुम्ही.
काय बोललास?
तुम्ही खूप छान दिसताय मॅडम.
Thank you.
काय देऊ तुम्हाला?
तुझे देल ना ते आवडेल मला.
तुम्हाला एक ऑस्कर स्पेशल मिसळ देतो, म्हणजे तुम्ही खुश व्हाल.
चालेल.
मॅम, काय लागलंच तर सांगा, मी आहेच फक्त तुमच्यासाठी.
बाळा, सगळीकडे नसतं लक्ष ठेवायचं, कामावर पण लक्ष ठेवायचं असतं.
अहो सर, मला सगळ्यांना खुश ठेवायला लागते. मा हृदय लय मोठे आहे आणि ती स्वतःहून बघते माझ्याकडे.
काय बोललास तू? मी बघते तुझ्याकडे.
सर, माझ्यासोबत का असं होतं?